जय महाराष्ट्र पब्लिक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. तर आजचा असा व्हिडिओ असा आहे की आपलं म्हणजे आपल्या गावातील solar pump आलेला आहे आणि solar pump आल्यानंतर सचिन बर्डे या नावाच्या माणसाचा कष्ट करायचा काय solar pump आहे भावांनो, ठीक आहे. तर फायनली आपण काय करायचं, सकाळी सकाळी त्यांच्या शेतात आलेलो. सकाळी सकाळी काय करायचं, मला फिटिंग करायची आहे, ठीक आहे. आणि हे बघू शकता त्यांनी स्टँड पण राहून ठेवलेलं आहे आणि हे एक स्टँड ठेवलेलं आहे, जे की हा पंप आहे सी आर I कंपनीचा साडेसात एच पीचा विहीरचा पंप आहे भावांनो. आणि हा पाईप बघू शकता, पलीकडला पाईप आहे तीन तीनचा पाईप आहे मित्रांनो. सी आर I कंपनीला तीनचा पाईप येतो, ठीक आहे. आणि तिकडेच पॅनल येतं आणि पॅनल येतं आणि पॅनल असल्यानं मित्रांनो ते काय काय लोखंड जे साहित्य मित्रांनो स्ट्रक्चर ते काही आणत आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो मी स्ट्रक्चर वगैरे कसं आहे, पॅनल वगैरे कसे आहेत. तर व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
तर सर्वप्रथम भावांना सांगतो की हा पंप जो आहे हा पंप साडेसात एच पीचा सी आर I कंपनीचा पंप आहे. एम ए डी सी एलमधली पेड पेंडिंगचा पंप आहे भावांनो, ठीक आहे. तर मी तुम्हाला याच्याबद्दल आता पंपाबद्दल काही माहिती देणार नाही मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा. तर आपल्याला असा विषय आहे की सोलार पेमेंट केल्याच्यानंतर किती दिवसात पंप येतो. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सोलार पेमेंट केल्याच्यानंतर आता हे पेड पेंडिंगचं सोलर आहे भावांनो, जसं की ज्याच्या त्याच्या कंपनीवर डिपेंड असते. आता या पंपाला झाले बघा पाच महिने सोलार पेमेंट केल्याच्या करून पाच महिने झाले आणि हा दोन दिवस झाले पंप आला होता आणि दोन दिवस झाल्यानंतर आपण लगेच फिटिंग पण याची इन्स्टॉल केलेला आहे भावांनो, ठीक आहे. आणि आता सर्वप्रथम यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, कसं कसं प्रोसेस तुम्हाला सांगतो, म्हणजे की तुम्ही जास्त पैसे भरले आणि लगेच सोलार पाहिजे असा कोणी आग्रह करू नये, ठीक आहे. तर सर्वप्रथम सांगायचा विषय असा आहे की बघू शकता solar pump म्हणजे काय असतो. solar pump पेमेंटचा ऑप्शन आलं तुम्हाला की सोलरचं पेमेंट आल्याच्यानंतर आपल्याला सेल्फ सर्वे करायचा आणि सेल्फ सर्वे केल्याच्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं, पेमेंट करायचं. पेमेंट केल्याच्यानंतर दोन तीन दिवसामध्ये आपल्याला लाईनमॅन सर्वे करायचा आणि जॉईंट सर्वे करायचा भावांनो, ठीक आहे. जॉईंट सर्वे करत असताना भावांनो काही अडचण वगैरे असली तर लगेच आपलं जर सुरळीत असेल मित्रांनो तर लगेच कंप्लेंट द्यायची, ठीक आहे. कंप्लेंट दिल्याच्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं आहे, कंप्लेंट दिल्यानंतर आपल्याला आपला सर्वे सुरळीतपणे होईल, ठीक आहे. सर्वे झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, सर्वे झाल्यानंतर आपल्याला एक पंधरा दिवसानंतर काय मित्रांनो किंवा महिन्यानंतर आपल्याला काय करतो पंप भेटतो. आणि याचा कालावधी असतो मित्रांनो तीन महिन्याचा कालावधी असतो, ठीक आहे. तीन महिन्याचा आपल्याला कधीही पंप भेटू शकतो, ठीक आहे. आणि पंप भेटत असताना मित्रांनो पंपाची काय करायची आपल्याला व्यवस्थित काळजी करायची आणि काळजी करत असताना मित्रांनो खड्डे वगैरे व्यवस्थित करायचे मित्रांनो.
अरे नाही ऊन येऊ दे, लय पाणी आहे.
आपण म्हणतो कंपनीकडे सर्व गोष्टी असतात, पण मित्रांनो स्वतः आपण काय करायचं आहे, खड्डे वगैरे करून सिमेंट वगैरे अच्छा चांगल्या प्रकारचं फाउंडेशन करून चांगलं मस्त व्यवस्थित करायचं असतं भावांनो, ठीक आहे. तर मित्रांनो आता हे तुम्हाला सांगतो सी आर I कंपनीचा पंप आहे आणि सी आर I कंपनीचा पंप असताना भावांनो आता प्रेशर पाहू शकता तुम्ही, ह्या तीन इंचचा पाईप आहे भावांनो, ठीक आहे. तीन इंचचा पाईप असताना याचा प्रेशर अतिशय चांगल्या प्रकारचा आणि उत्कृष्ट पंप आहे भावांनो. आणि पंपाला तेरा पॅनल आहे मित्रांनो, तेरा पॅनल असताना या पॅनल जे आहेत मित्रांनो हे मोनो पॅनल आहे, ठीक आहे. पाचशे पंचवीस वॅटची एक पॅनल आहे भावांनो, ठीक आहे. आणि हा पंप आपण मोबाईलवर सुद्धा पण ऑन ऑफ केलेला आहे भावांनो, ठीक आहे. व्हिडिओला व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की.